नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी नवीन स्टोरी घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे एका तासात बाई ऊसात. तर स्टोरी चालू होण्याआधी सर्वांनी हेडफोन मात्र घालावे, कारण आपली स्टोरी बाहेर ऐकू जाऊ नये म्हणून सर्वांनी हेडफोन घाला. आणि वेळ न वाया घालवता मी तुमच्यासाठी स्टोरी चालू करतो आहे. तर मित्रांनो, माझं नाव रम्या, मी एका खेडेगावातला मुलगा आहे. माझं वय 28 आहे. मी देखणा आहे दिसायला, पण माझं लग्न झालेलं नाही आहे. मी असाच दुपार भर दुपार उन्हात मी असाच बाहेर रानाने फिरत होतो. रानाने फिरत असताना मला शेजारच्या काकू ऊस भिजवताना दिसल्या. तर मी त्यांच्याकडे सहज गप्पा मारण्यासाठी गेलो. तर काकू म्हटलं, काकू काय करताय? तर ते म्हटले की अरे ऊस भिजवते, खूप दिवस झालं ऊसाला पाणी दिलं नाही, तो कोरडा पडला आहे. तर मी म्हणलं ठीक आहे, पण म्हणलं तुम्ही का काम करताय? म्हणलं काका कुठे आहेत? तर काकू म्हणलं की काका गेलेत आहे वरच्या रानात, ते आहेत मका भिजवतात आणि मला सांगितलं की ऊस भिजवायला. मी म्हणलं ठीक आहे. मी निघालो होतो. तेवढ्यात मला म्हणल्या की अरे बाळा, तुला काम नसेल तर एक काम करतोस का? मी म्हटलं बोला ना काकू. तर त्या म्हटल्या की मला फक्त त्या सरीतून फक्त तिथपर्यंत पाणी पोचलं आहे का ऊसाला ते बघ. मी म्हटलं ठीक आहे काकू. तर मी आतमध्ये गेलो. आतमध्ये जात असताना निम्म्यामध्ये गेलो असताना माझा पाय घसरला व घसरताच पाय मी खाली पडलो. खाली पडताच मी जोरात ओरडलो, ऐक ऐक. ओरडताच काकू आतमध्ये पळत आल्या. तशाच त्या बांधाने ओलसर पळत येत असताना माझ्यापाशी आल्या व थांबल्या. मला म्हटलं काय झालं? काय नाही म्हटलं काकू, पाय घसरला आणि मी त्या पाण्यामध्ये पडलो. अरे म्हटलं तू तर पूर्ण ओला झाला आहे. मी म्हटलं हो. मग म्हटले अरे चल बाहेर माझ्यासोबत. मग त्यांनी मला बाहेर घेतलं व थोड्या वेळ बस म्हटल्या व ते बाहेर आतमध्ये गेल्या आणि त्यांनी मला पाणी घेऊन आले. पाणी पाजलं व मला म्हटले तुला लागलं तर नाही ना? मी म्हटलं मला लागलेलं नाही आहे, पण म्हटलं माझ्यामुळं तुम्ही पण भिजलात ना, म्हटलं तुम्ही ऊसाच्या कट्टीने पळत आला. ते म्हणले राहू दे रे, काही होत नाही, एवढं तेवढं चालतं. आणि ते म्हटलं तू शांत बस बरं इथं, मी उगाच तुला काम सांगितलं. मी म्हटलं तसं नाही काकू. मग ते माझ्यापाशी बसल्या व ते माझ्यापाशी बसले असताना त्यांचा तो पदर, साडीवरचा पदर खाली पडला. साडीवरचा खाली पदर खाली पडताच मला त्यांचे दोन मोठमोठे आंबे दिसले. आंबे दिसताच माझा ऊस असा ताईट झाला. ऊस ताईट होता, त्यांची नजर माझ्या ऊसावर गेली व ते मला म्हटले तू तर मोठा झालास की रे. मी म्हटलं काय म्हणता? म्हटले काय नाही काय नाही. आणि ते गप्प बसले. मी माझी नजर त्यांच्या आंब्यावर होती, त्यांनी पाहिले. ते म्हटले काय बघतोयस? मी म्हटलं काही नाही. तर म्हटले पाहिजेत का? मी म्हटलं काय? ते म्हटले तुला माहिती आहे मला काय पाहिजे? मी म्हटलं काय म्हणताय, मला काय समजत नाही. तर काकू म्हटले तुला माहिती आहे माझं रान किती दिवस म्हणले सुकलेलं आहे, त्याला पाण्याची गरज आहे, तू माझ्या रानाला पाणी देशील का? तर मी म्हटलं काय म्हणताय, मला समजलेलं नाही. म्हटले चल सगळं समजवते. मला त्यांनी हाताला धरलं, ऊसाच्या आतमध्ये घेऊन गेला. ऊसाच्या आतमध्ये घेऊन जाताच त्यांनी माझा ऊस हातात पकडला. ऊस हातात पकडताना माझा ऊस खूप मोठा व टाईट आणि असा कडक झाला होता. हे त्यांनी पाहतात त्यांनी माझे ऊस मोकळा केला. ऊस मोकळा करतात त्यांनी हातात धरून ऊस माझा हलवायला सुरुवात केली. ऊस हलवताच माझ्या खूप मोठ्या फिलिंग जाग्या झाल्या. मी म्हटलं, काकू मला तुमचे आंबे चोखायचे आहेत. काकू म्हटलं, मग सुरुवात कर ना, कशाला मग घाई उशीर करतोस. तर मी त्यांना म्हटलं खाली झोपा. त्यांना मी खाली झोपवताच त्यांच्या मी आंब्यावरती तुटून पडलो आणि आंबे त्यांचे मोकळं करून एवढ्या जोरजोराने चोखू लागलो. काकूला म्हटलं, तुमच्या आंबे तर खूप गोड आहेत आणि मऊसुद्धा. मग ते म्हटले, माझे आंबे चोखून चोखून ढिल्ले कर, फार एवढे ढिल्ले कर की माझ्या आंब्यातून रस निघाला पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे. मी आंबे चोखायला लागलो. त्यांनी माझा ऊस हातात घेऊन हलवत होत्या. ऊस हातात धरून हलवत असताना त्यांना म्हणलं, काकू माझा ऊस चोखता का? ऊस चोखून माझा रस काढता का? काकू म्हणल्या, ठीक आहे, मी तुझा ऊस बाहेर चोखून तुझ्यातला रस बाहेर काढते. काकूने माझा ऊस हातात तोंडात धरला आणि चोखू लागल्या. ऊस जसं चोखू लागल्या तसं तसं मी ओरडू लागलो, हां काकू चोखा ना, काकू चोखा ना. काकू म्हटल्या, हो चोखते. काकूने माझा ऊस एवढा चोखला, एवढा चोखला की माझ्या ऊसातून रस निघायला लागला. काकूला म्हणलं, माझा तो ऊसातून रस निघतोय. काकू म्हटल्या, ठीक आहे, ऊसातला रस माझ्या डायरेक्ट तोंडामध्ये दे, मी पिते तुझा ऊसाचा रस. मी म्हटलं ठीक आहे. तर माझा काकूने ऊसाचा रस पिला. ऊसाचा रस पिताच काकू तुसतुस झाली. काकूला म्हटलं, काकू माझा ऊसाचा रस निघालेला आहे, कसा वाटला? काकू म्हटले ठीक वाटलं. मग काकूला म्हटलं, काकू माझी एक इच्छा आहे. म्हटले बोल ना. म्हणलं मला तुमच्या पपईचा रस प्यायचा आहे. ते काकू म्हणलं, तुला माझ्या पपईचा रस प्यायचा आहे ना? मी म्हटलो हो. तर काकूंनी डायरेक्ट त्यांची पपई मोकळी केली. पपई मोकळी करताच मी त्यांच्या पपईवरती तुटून पडलो. पपईवर तुटून पडताच काकू मोठमोठ्याने ओरडावं लागल्या. काकू जसजशा मोठमोठ्याने ओरडत होते तस तसं माझा अजून उत्सुकपणा वाढत होता. आणि पुढं काय झालं या स्टोरीमध्ये नक्की ऐकण्यासाठी तुम्ही माझा दुसरा पार्ट जरूर ऐका आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि मला सपोर्ट करा भावांनो. धन्यवाद.